समृद्धी जो JNPT Vadodara highway, ज्याला मुंबई दिल्ली हायवेसुद्धा बोलतात, तर या हायवेचं काम चालू आहे आणि तिथे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या. त्याच्यामध्ये काही माझे आदिवासी बांधव होते. या आदिवासी बांधवांच्या खात्यामध्ये जे पैसे आले ते लुटण्याचा काम येथे या काही राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. नक्कीच पुरावे तर आहेतच आपल्याकडे आणि योग्य वेळ आल्यानंतर त्याचं नक्कीच मी ते शासनाच्या सरकारच्या समोर आणि निदर्शनास आणूनच देईन. दुसरं एक गोष्ट, मुंबई ऊर्जाचा जो प्रोजेक्ट इथे आपल्या इथे बाजूलाच जो माझ्या गावावरूनच जातोय, तर त्यामध्ये सुद्धा काही चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत. काहींची नावं पुढे आली, काहींना शिक्षा सुद्धा झालेली आहे आणि काही त्याच्यामधून मोकाट सुटलेले आहेत. तर यांच्यावर आमचं चांगलं नजर आहे. लोक उड्या मारून शेताच्या बांधावरून मयत प्रेत न्यायचं आणि मला ते अतिशय वाईट वाटलं. आणि तेव्हा मला प्रामुख्यानं वाटलं की आपण सत्याची बाजू घेतली पाहिजे. ही अशी चर्चा करण्यापेक्षा आपण का नाही त्याचा भाग व्हावा.
आपण सुद्धा त्या प्रवाहामध्ये यायला पाहिजे असं.
हो, म्हणून माझं नेहमीच तरुणांसाठी हे सांगणं राहील की तुम्हाला कळतंय तर ते वळवण्यासाठी तुम्ही राजकारणात या. मी विरोधकांचा विचार करत नाही, समोर कोण आहे, बस मला लढायचं आहे आणि मला लोकांची सेवा करायचं आहे. ती खुर्ची मिळवणे हा माझा हेतू नाही आहे. मी जरी इच्छा पंचायत समितीची व्यक्त केली असेल आणि तुमच्या माध्यमातून ती बातमी मी ऐकली आणि ठीक आहे, मनाची मी तयारी व्यक्त केली की जर पक्षानं जर जबाबदारी दिली तर मी निश्चितपणे ते पेलण्याचा प्रयत्न करेन.
म्हणजे तुमची जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची पण तयारी आहे.
नक्कीच.
नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण बैकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या राज्यात निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कोणत्याही क्षणी लागतील अशी चिन्ह आहेत. अशातच आता विविध राजकीय पक्षांनी आपापली मोर्चेबांधणी सुरू केली आहे. इच्छुकांची भाऊगर्दी आहे, त्यातच उमेदवारी नेमकी कोणाला मिळेल अशा प्रकारचं चित्र जे आहे ते निर्माण झालंय आणि यासाठी इच्छुकांकडून आता आपल्या राजकीय पक्षातील वरिष्ठांना गळ घालण्याची जी आहे ती तयारी सुरू झाली आहे. आता सध्या जर आपण एकंदरीत परिस्थिती पाहिली तर ठाणे जिल्ह्यातील वाडी या जिल्हा परिषद गटामध्ये 2 पंचायत समिती गण आहेत आणि याच गणामधून उमेदवारीसाठी इच्छुक असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपतालुका प्रमुख देविदास मसणे आपल्यासोबत आहेत. या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी ते सज्ज आहेत, परंतु त्यांनी कशा प्रकारची तयारी केली आहे, त्यांचा आतापर्यंतचा प्रवास कसा आहे याबाबत सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, स्वागत आहे आपलं वृत्त मराठीमध्ये. आपण जर एकंदरीत बघितलं तर सध्याची परिस्थिती राजकीय पक्षाकडून विविध उमेदवारांची चाचपणी सुरू होते. तुम्ही देखील स्वतः निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी इच्छुक आहात. या निवडणुकीला सामोरे जाण्यापूर्वी आपला जो परिचय आहे, आपला जो प्रवास आहे आतापर्यंतचा, एका पक्षाचा आपण उपतालुका प्रमुख पद भूषवताय, आतापर्यंतचा हा प्रवास कसा आहे, थोडक्यात काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम मी वृत्त मराठी आणि वृत्त मराठीचे संपादक अरुणजी बैकर यांचं प्रथम त्यांना धन्यवाद बोलतो, कारण त्यांनी मला येथे येण्याची संधी दिली. तर माझा परिचय सांगायचा म्हणजे मी कासगावमधील एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेलो एक मुलगा. माझ्या घरामध्ये 3 बहिणींच्या पाठीवर माझा जन्म झाला. आई वडील अशिक्षित, घरची परिस्थिती हालाकीची, शेती करून इतर छोटे मोठे रोज धंदे कामधंदे करत वडिलांनी आमच्या शिक्षणाचा पाया रोवला. लहान असताना कासगावमधील वातावरण शिक्षणाच्या दृष्टीने तेवढं पोषक नव्हतं आणि त्यामुळे माझ्या मामांनी मला लहान असतानाच कासगावमधून ढवळेपाड्यामध्ये शिक्षणासाठी आणलं. माझं लहानपणीचं शिक्षण वांगणी येथे झालं. त्यानंतर मी इयत्ता 7वीपर्यंत जिल्हा परिषद कासगाव येथे माझं शिक्षण झालं. त्यानंतर वांगणी आणि महाविद्यालयीन शिक्षण हे माझं बदलापूर येथे झालं. आणि माझं शिक्षण पदवीपर्यंत मी शिकल्यानंतर कुठेतरी आपण नोकरी केली पाहिजे, आपल्या आईवडिलांवरची जबाबदारी घेतली पाहिजे आणि त्या दृष्टीनं मी MIDCमधल्या एका कंपनीमध्ये जॉबला लागलो आणि तिथे मला काम होतं एका अकाउंटंटचं. एक्सपिरियन्स नव्हता. तिथे मी 6-7 वर्ष काम केलं आणि काम करत असतानाच मला थोडी शिक्षणाची आवड असल्यामुळे शिक्षण तसेच मला सामाजिक काही काम करायची, समाजामध्ये काही बदल घडावे, आपले विचार समाजामध्ये मांडावे याची आवड असल्यामुळे मी थोडा त्याच्याकडे माझा कल असायचा. आणि मग 2010ला मी काम करत असतानाच ठाणे येथे LLBचं शिक्षण करण्यासाठी ॲडमिशन घेतली आणि त्याचबरोबर माझे सामाजिक उपक्रम चालू असायचे. गावामधील धार्मिक कार्यक्रम असू द्या किंवा इतर काही सामाजिक कार्यक्रम, यात माझा नेहमीच पुढाकार असायचा. आणि असं करता करता मला ती सामाजिक कामं करता करता राजकीय ओढ निर्माण झाली. तसं बघायला गेलं तर माझ्या घरामध्ये राजकीय पार्श्वभूमी बिलकुलच नाही आहे. राजकारण तर माझ्या घरात नव्हतं, परंतु माझे मामा जे की वंजारे कुटुंबीय, प्रत्येकाला माहितीच असेल की वंजारे कुटुंबियांनी तुकाराम वंजारे हे शिवसेनेचे चांगले धडाडीचे कार्यकर्ते होते. तसेच किसन वंजारे हे सुद्धा ढवळे सावरे ग्रामपंचायतमध्ये 15 वर्ष ग्रामपंचायतचा कारभार पाहिलेला आहे. परंतु माझ्या घरामध्ये अशी पार्श्वभूमी नव्हती, तरी मला सामाजिक काहीतरी बदल करण्याचं, नवीन काहीतरी घडवावं या उद्देशाने मी राजकारणामध्ये सक्रिय झालो. आणि पक्ष कुठला, तर पक्ष हा माझ्या दृष्टीने महत्त्वाचा नव्हता, तर आपण कामं केली पाहिजेत, आपल्याला जे विचार कळतायत ते लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत आपण. आणि हे करत असताना शिवसेनेचा माझ्या भागामध्ये जे काही माझे वरिष्ठ आहेत, तर गावामधील काही प्रतिष्ठित मंडळी शिवसेनेचे कामं करत होते आणि त्यांच्याबरोबर राहून त्यांच्या सानिध्यात माझा सामाजिक कामं चालू असायची आणि त्यांच्याबरोबर राहून ते शिवसेनेची एक ओढ निर्माण झाली. आणि पक्षाचं बोलायचं तर मला ठाकरे घराण्याचं नेहमीच कुतूहल राहिलेलं आहे. ठाकरे घराण्यानं माझ्यावर नेहमीच प्रभाव टाकलेला आहे. मग ते प्रबोधनकार ठाकरे असो, बाळासाहेब ठाकरे असोत, उद्धव साहेब असोत अथवा आत्ताचे आदित्य साहेब असोत. आदित्य साहेबांचा जो पर्यावरणाबद्दलचा जो काही अभ्यास आहे आणि त्यांची जी ओढ आवड आहे, तर त्याबद्दल नेहमीच मला ते प्रेरणास्थान राहिलेले आहेत. तर अशा प्रकारे जेव्हा शिवसेनेची विभागणी झाली आणि तेव्हा मला प्रामुख्यानं वाटलं की आपण सत्याची बाजू घेतली पाहिजे. आपण आज इथे ठाकरेंना म्हणजे शिवसेना, खऱ्या शिवसेनेला आपण इथे साथ दिली पाहिजे. आणि मी त्या दृष्टीनं ठरवलं की आपण या पक्षामध्ये सक्रिय व्हायचं. आणि मी आमचे त्यावेळचे तालुका प्रमुख प्रभाकरजी भोईर यांची भेट घेतली. त्यांची नुकतीच निवड झालेली होती आणि त्यांची भेट घेतल्यानंतर त्यांना शुभेच्छा दिल्या आणि तेवढा काही सक्रिय होण्याचा असं काही हे नव्हता. काही दिवसांनी त्यांचा कॉल आला आणि त्यांनी माझ्यासमोर एक प्रश्न ठेवला की देविदास, तुम्हाला पक्षाची धुरा सांभाळायची आहे, तुमच्यावर मी काही जबाबदारी देणार आहे. तर मी म्हटलं ठीक आहे दादा, तुम्ही कुठलीही जबाबदारी द्या, मी ती चोखपणे पार पाडण्यासाठी तयार आहे. आणि ते म्हणाले तुम्हाला कुठलं पद पाहिजे? तर मी म्हटलं मला अशी काही इच्छा नाही आहे, तुम्ही कुठलीही जबाबदारी द्या, मी ती निष्ठेनं आणि प्रामाणिकतेनं पार पाडेन. मग ते म्हणते ठीक आहे चालेल. आणि त्यांनी एका कार्यक्रमामध्ये माझ्या पदाची घोषणा केली. मला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं उपतालुका प्रमुख हे पद दिलं आणि मला खरंच आनंद आहे की माझ्या कामाची कुठेतरी दखल त्यांनी घेतली.
आता हे जे तुम्ही आतापर्यंतचा प्रवास सांगितला, या प्रवासामधून तुम्ही जर एकंदरीत बघितलं तर ग्रामीण भागामध्ये अनेक समस्या असतात. सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही तुमच्या भागातील काही प्रामुख्याने तुमच्या निदर्शनास आलेल्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न केला आहे, काय प्रकारचा तुम्ही पाठपुरावा कुठे कुठे केलेला आहे का, कसं काय?
अगदीच अरुण, समस्या खूप आहेत. समस्या या तालुक्यामध्ये समस्या खूप आहेत आणि त्याचा पाठपुरावा करायचं म्हणजे बघा, आता विधवा पेन्शन असतील, विधवा पेन्शन, अपंग पेन्शन आहेत. आता अपंगांची सुरुवात ही अशी होते की त्यांना आत्तापर्यंत सर्टिफिकेट मिळालेले नाही आहेत, तर त्यांना शासनाचा लाभ कसा घ्यावा हे तर लांबचंच राहिलं. मग अशा लोकांसाठी आम्ही काय करतो, बुधवारी उल्हासनगरला सेंट्रल हॉस्पिटलला घेऊन जात असतो. तिथे आपल्या तालुक्यामधील जेवढी काही अपंग असतील, दिव्यांग असतील, तर अशा लोकांना आम्ही घेऊन जात असतो. त्यांचा ऑनलाईन फॉर्म भरतो आणि ते फॉर्म भरल्यानंतर अंबरनाथला उल्हासनगर येथे सेंट्रल हॉस्पिटलला बुधवारी तो वार असतो आणि त्या वाराला तिथे त्यांची सगळी प्रोसेस करून UDID card काढून त्यांना पुढे कशा स्कीम, शासकीय योजनांचा कसा फायदा करून देता येईल यासाठी नेहमीच आमचा कल असतो. विधवा पेन्शन असेल तर त्यांच्या डॉक्युमेंटेशनचा पार्ट असेल तर तो आम्ही त्यांना कशी हेल्प करता येईल आणि त्यांना शासनाचा योग्य लाभ कसा मिळेल याचा आम्ही पाठपुरावा करतो.
तुम्ही राजकारणामध्ये आलात, राजकारणामध्ये आल्यानंतर तुम्हाला असं कुठेतरी वाटतंय का की तरुणांनी जास्तीत जास्त संख्येने या राजकारणामध्ये यायला पाहिजे? कशा प्रकारे तरुणांना तुम्ही इथे राजकारणामध्ये सक्रिय होण्याचा सल्ला द्याल?
नक्कीच अरुण, बघा, तरुणांनी राजकारणात यायला पाहिजे या विचाराचा मी, कारण ही सुरुवातच मी माझ्यापासून करतोय. बऱ्याच वेळा काय होतं की जी अशी तरुण मंडळी बसलेले असतात आणि चर्चा करत असतात की अरे हे व्हायला पाहिजे, हे करत नाही, ते करत नाही, हे असं करत असताना मी विचार केला की ही अशी चर्चा करण्यापेक्षा आपण का नाही त्याचा भाग व्हावा.
आपण सुद्धा त्या प्रवाहामध्ये यायला पाहिजे असं.
हो, तर आपण त्या प्रवाहामध्ये यायला पाहिजे आणि आपण त्याचा भाग व्हायला पाहिजे. आता ग्रामीण भागातलं राजकारण जर बघायचं झालं ना, तर ग्रामीण भागामध्ये अशिक्षित लोक असतात, ते राजकारणामध्ये त्यांचा प्रभाव असतो. पण तो प्रभाव कसा, तर ग्रामीण गावामध्ये बोलाल तर तिथे कुटुंबाचं राजकारण असतं. थोडा तुम्ही वरच्या लेवलला बोलाल तर थोडं जातीचं राजकारण असतं. अगदी त्याच्या वरच्या लेवलला बोलाल तर तिथे धर्माचं राजकारण असतं आणि याच्या जोरावर हे राजकारण चालतं. मग त्याच्यामध्ये काय होतं, एखाद्याची क्वालिटी असते, एखादा सुशिक्षित सुसंस्कृत माणूस असतो, एखादा तरुण असतो आणि त्याचा विचार केला जात नाही, त्याला त्या राजकारणापासून थोडंसं अंतर मिळतं. अगदी शासनाने बघा, सरकारने याच्यामध्ये वारंवार सुधारणा केल्या. ते सुधारणा अशा की आरक्षण दिले, पण आरक्षण दिल्यानंतरही अशा पद्धतीचं राजकारण होत आहे. म्हणून माझं नेहमीच तरुणांसाठी हे सांगणं राहील की तुम्हाला कळतंय तर ते वळवण्यासाठी तुम्ही राजकारणात या. ठीक आहे, तुम्हाला तिथे त्रास होईल, बऱ्याच वेळा असं बोललं जातं, अगदी मलाही काय बोललं गेलं, राजकारण हे चिखल आहे भाऊ, त्या चिखलात पडू नको. तर भाऊ त्या चिखलात पडू नको, ते आपलं काम नाहीये.
आता तुम्ही राजकारणात तुम्ही पडलेले आहेत, समजा चिखलात काही जणांनी जे तुम्हाला म्हटलं चिखलात पडू नको, तुम्ही त्या चिखलात आलात, पण या चिखलात पडल्यानंतर तुम्हाला नेमकं आता कशा प्रकारची तुमची ध्येय आहेत, उद्दिष्ट काय आहेत तुमची, या राजकारणात आल्यानंतर काय तुम्ही ध्येय साध्य करायचं तुम्हाला?
बघा, राजकारणात येणं म्हणजे फक्त खुर्चीसाठी राजकारणात येणं किंवा सत्तेसाठी राजकारण करायचं नाही आपल्याला. तर आपल्याला राजकारण करायचं आहे ती समाजसेवेसाठी करायचं आहे. आपल्याला जे योगदान आपल्याला देता येईल आपल्या समाजासाठी, आपण जे देणं लागतो समाजाचं, तर त्यासाठी मी राजकारणात आहे.
आता तुमच्या डोळ्यासमोर निवडणूक आहेत, या निवडणुकाच्या अनुषंगाने तुम्ही कशा प्रकारची तयारी केली आहे, कोणती निवडणूक लढवायचं तुम्ही ठरवलेलं आहे?
बघा, आता निवडणूक लढायचं म्हणजे मी चामटोली पंचायत समितीसाठी माझ्या पक्षाकडे इच्छा व्यक्त केलेली आहे.
आणि परिस्थिती पाहता जर पक्षानं जर माझ्यावर अगदी जिल्हा परिषदची जरी जबाबदारी दिली
एकूण चर्चा जिल्हा परिषदेचीच तुमच्या नावाची चर्चा होती. आम्ही तशा प्रकारची बातमी देखील प्रसारित केलेली आहे की देविदास मसणे यांना जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी मिळू शकते, परंतु त्या बातमीच्या अनुषंगाने आता जर तुम्ही सांगताय पंचायत समितीची उमेदवारी पक्षाकडून मिळण्याची शक्यता आहे, मग याच्यामध्ये नेमकं कुठेतरी बदल वाटतोय का, काय नेमकं?
तर बदलचा काही सांगू शकत नाहीये, कारण तो अंतिम निर्णय हा पक्षाचा असणार आहे. वरिष्ठ जे निर्णय घेतील तो मला मान्य असणार आहे. मी जरी इच्छा पंचायत समितीची व्यक्त केली असेल आणि तुमच्या माध्यमातून ती बातमी मी ऐकली आणि ठीक आहे, मनाची मी तयारी व्यक्त केली की जर पक्षानं जर जबाबदारी दिली तर मी निश्चितपणे ते पेलण्याचा प्रयत्न करेन.
म्हणजे तुमची जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची पण तयारी आहे?
नक्कीच नक्कीच.
हे आव्हान कशा प्रकारे तुम्ही पेलणार?
जे
म्हणजे तुम्ही तयारी केली आहे तर काही प्रमुख मुद्दे ज्याच्यावर तुम्ही काम करणार आहेत, असे काही ठोस मुद्दे तुमच्याकडे आहेत का?
बघा, आता शिवसेना हा नेहमीच सामान्य जनतेसाठी, सामान्य शेतकऱ्यांसाठी उभा राहिलेला पक्ष आहे. तर त्याप्रमाणे मी नक्कीच माझ्या निवडणुकीचे मुद्दे असतील सामान्य घटक, तर हे सामान्य घटक म्हणजे कुठले, तर माझे शेतकरी असतील, आदिवासी बांधव असतील, त्याच्यानंतर दिव्यांग व्यक्ती असतील, तर असे हे घटक आहेत, यांच्यावर खास करून मला काम करायचं आहे. आज दिव्यांगांना जर एखादा UDID certificate जर काढायचं असेल तर आपल्याला इथून या ग्रामीण भागातून आदिवासी पाड्यांमधून त्यांना उल्हासनगरला जावं लागतं आणि तिथे फेरानफेर दिवसभर तिथे इथून फिर तिथून फिर ह्या गोष्टी करायला लागतात. तर हे जे असे सेंटर आहेत, हे सेंटर आपल्या वांगणी म्हणावं किंवा बदलापूर या ठिकाणी यावेत, यासाठी माझा प्रयत्न राहील. त्यानंतर शेतकरी असतील तर शेतकऱ्यांना ते धान्य पिकवतात. आपल्या अंबरनाथ तालुक्याचं बोलायचं झालं तर अंबरनाथ तालुक्यामध्ये भात शेतीला जास्त प्राधान्य दिलं जातं. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये वाल, तूर, हरभरा अशी पीक घेतले जातात, पण त्याला योग्य भाव मिळत नाही, योग्य भाव मिळत नाही. आता तसं बघायला गेलं तर शेतकऱ्याला हमी भाव मिळण्यासाठी आपल्याकडे कुठल्याच प्रकारची योजना इथे आपण आणलेली नाहीये. जे मुरबाडमध्ये जे संघच बरोबर, जिथे धान्य शासनाकडून घेतलं जातं, विकत घेतलं जातं त्याला, पण ते मुरबाडमध्ये जायला लागायचं.
विकत घेतलं जातं स्वतः,
काही 1-2 वर्षापूर्वी ते 10 गाव पोई येथे त्याचं सेंटर झालेलं आहे, पण धान्य संकलनाचं केंद्र तर ते आपल्या वांगणी या ठिकाणी व्हायला पाहिजे.
संकलन, धान्य संकलनाचं केंद्र असतं.
तसेच नेवाळी मल्लंगड या ठिकाणी सुद्धा असायला पाहिजे. तिथे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी आहेत आणि यांना तिथे हमीभाव मिळत नाहीये. तिसरी गोष्ट, आपलं आरोग्य आणि शिक्षण हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. तर आपण याच्यावर मी काम करेन.
शिक्षणाच्या बाबतीमध्ये आज आपण पाहतोय शाळेच्या इमारतींवर खर्च केला जातो, शाळेच्या इमारतींवर खर्च केला जातो आणि त्या शाळेच्या इमारतींवर खर्च करतात आणि त्याच्यामध्ये बसायला शिक्षक नसतात. 4-4 7-7 इयत्ता असतात आणि त्या इयत्तेला किती 1 किंवा 2 शिक्षक असतात. तर ही अशी वाईट अवस्था आपल्या शिक्षणाची झालेली आहे आणि खरंच म्हणजे दुःख होतं मनाला की ही अशी परिस्थिती आज आपण देशाला स्वतंत्र होऊन आपण 70-75 वर्ष ओलांडली आणि ह्या परिस्थितीमध्ये आपण
आता एकूण जर तुम्ही आता शिक्षण आणि याच्यावर विचार केलाय, आपल्या परिसरातून आता समृद्धी महामार्गाचा जो वडोदरा हायवे आहे तो हायवे आपल्या परिसरातून जातोय, अर्थात तुमच्या गावाच्या शेजारूनच जातोय, त्याचा कुठेतरी पुढे भविष्यात तुम्हाला रोजगार निर्मितीसाठी किंवा डेव्हलपमेंटसाठी फायदा होईल का? तर या अनुषंगाने तुम्ही काही तयारी केलेली आहे का?
बघा अरुण, हा अतिशय चांगला प्रश्न आहे, पण ते पुढच्या काही योजनांच्या आधी मी तुम्हाला एक सांगू इच्छितो. समृद्धी महामार्ग झाला, समृद्धी जो JNPT Vadodara highway, ज्याला मुंबई दिल्ली हायवे सुद्धा बोलतात, तर हा हायवेच्या या हायवेचं काम चालू आहे आणि तिथे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या. त्याच्यामध्ये काही माझे आदिवासी बांधव होते. या आदिवासी बांधवांच्या खात्यामध्ये जे पैसे आले ते लुटण्याचा काम येथे या काही राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या अशिक्षितपणाचा, त्यांच्या साधे भोळेपणाचा काम यांनी केलेलं आहे. दुसरं एक गोष्ट, मुंबई ऊर्जाचा जो प्रोजेक्ट इथे आपल्या इथे बाजूलाच जो माझ्या गावावरूनच जातोय, तर त्यामध्ये सुद्धा काही चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत.
अशा चुकीच्या गोष्टी ज्या घडलेल्या आहेत त्यांचे काही पुरावे तुमच्याकडे असतील, शासकीय स्तरावर तुम्ही त्याच्याबाबत काही तक्रारी किंवा पाठपुरावा करणार आहेत का?
नक्कीच पुरावे तर आहेतच आपल्याकडे आणि योग्य वेळ आल्यानंतर त्याचं नक्कीच मी ते शासनाच्या सरकारच्या समोर आणि निदर्शनास आणूनच देईन. आणि त्या सामान्य शेतकरी असेल किंवा आदिवासी बांधव असेल, ज्या पद्धतीनं जी काहींची नावं पुढे आली, काहींना शिक्षा सुद्धा झालेली आहे आणि काही त्याच्यामधून मोकाट सुटलेले आहेत, तर यांच्यावर आमचं चांगलं नजर आहे.
एकूण आता या बाबी बघितल्या, निवडणुकीच्या अनुषंगाने आता जर विचार केला तर तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडणूक लढण्याची तयारी केली आहे, त्याच पद्धतीने भाजपकडून उमेदवार दिला जाऊ शकतो, Shivsena शिंदे गटाकडून उमेदवार दिला जाऊ शकतो, तर या निवडणुकीमध्ये तुम्ही प्रतिस्पर्धी उमेदवाराकडे कशा प्रकारची तुमची नजर असणार आहे किंवा प्रतिस्पर्धी उमेदवाराला या निवडणुकीमध्ये पाठीशी टाकण्यासाठी तुम्ही काय प्रकारे तयारी केली आहे?
बघा, मला तसं राजकीय निवडणूक लढण्याचा जास्त अनुभव नाही आहे. मी 2019-20ची ग्रामपंचायत निवडणूक लढलो. तर ती निवडणूक लढत असताना माझ्या थोडं गावची थोडी परिस्थिती सांगेल. माझ्या गावामध्ये 15 वर्ष ग्रामपंचायतला सिलेक्शन व्हायचं. माझ्या गावातले राजकीय पुढारीसुद्धा खूप मोठ्या लेवलचे, पण मला नेहमीच वाटायचं का आपली माणसं मोठी आहेत पण त्या मानाने आपल्या गावामध्ये सुधारणा नाही आहे. साध्या साध्या बेसिक गोष्टी, रस्ते, पाणी, गणेश घाट असेल, स्मशानभूमी असेल. अगदी स्मशानभूमी म्हणजे एखाद्या गावामध्ये मयत झाल्यानंतर 50 गावचे जेव्हा लोक येतात आणि पावसाळ्याचे दिवस असल्यानंतर अशी म्हणजे हसण्यासारखी अवस्था असायची. लोक उड्या मारून शेताच्या बांधावरून मयत प्रेत न्यायचं आणि मला ते अतिशय वाईट वाटलं. मी ग्रामपंचायतला मी माझ्या काही सहकाऱ्यांशी चर्चा केली तर बघा आपण बदल केला पाहिजे, आपण इथे मागे बोलण्यापेक्षा आपण तिथे पुढे यायला पाहिजे. जे बोलणार आहे, सुशिक्षित आहेत, त्यांनी नक्की पुढे या. आपण एक चांगला विचार हे करूया आणि जे आपले पुढारे असतील गावातले त्यांना मान देऊन, त्यांना बाजूला करून नाही तर त्यांना सन्मानपूर्वक आपण तिथे मान देऊन आपण तिथे आपण कारभार बघूया ग्रामपंचायतचा आणि आपला गाव, आपली ग्रामपंचायत कशी तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये पुढे नेता येईल यासाठी प्रयत्न करूया.
सन्मानपूर्वक त्यांना सन्मानपूर्वक.
पण बघा, जेव्हा आपण काही असं वेगळं काही विचार करतो तेव्हा आपल्याला समाजामधून म्हणावा किंवा हे जे प्रस्थापित जे असतात यांच्याकडून विरोध होत असतो. तर त्यांनी माझी भूमिका थोडी विरोधाच्या नजरेनं पाहिली. ती पाहिल्यानंतर मला त्यांनी विरोध केला, मला त्याच्यामध्ये त्या पॅनलमध्ये समाविष्ट करून नाही घेतला. मग मी माझा नवीन पॅनल तयार करायचा विचार केला आणि त्याच्यामध्ये सुद्धा मला अपयश आलं. परंतु मी ती ग्रामपंचायत लढलो आणि ते लढत असताना मी हे विचार नाही केला की माझ्या समोर कोण आहे, माझे विरोधक कोण आहेत. आणि तुम्ही जो प्रश्न केलेला आहे, तुम्ही आता जिल्हा परिषदेच्या अनुषंगानं विचार करताय, निवडणुकीच्या अनुषंगानं, आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगानं विचार करत असताना तुमच्या विरोधकांचा तुम्ही काय विचार केलेला आहे, तर मला असं वाटतंय मी विरोधकांचा विचार करत नाही, मी विरोधकांचा विचार करत नाही, समोर कोण आहे, बस मला लढायचं आहे आणि मला लोकांची सेवा करायचं आहे. ती खुर्ची मिळवणे हा माझा हेतू नाही आहे, तर खुर्ची मिळवणे हा माझा हेतू नाही, तर लोकांची सामाजिक सेवा करणे, लोकांची समाजसेवा करणे हा माझा हेतू आहे. त्याच्यामुळं हारजीत ही राजकारणामध्ये होत असते. अगदी मला निवडणुकीची संधी जर पक्षातर्फे जर मिळाली तर मी निवडणूक लढेन आणि अगदी पक्ष जर म्हणाला की तू सध्या निवडणूक नको लढू तर माझी ती सुद्धा तयारी आहे.
एकूण आता तुम्ही सांगितलं का निवडणुकी लढण्याची किंवा हारजीत सहन करण्याची, पेलवण्याची तुमची तयारी आहे, परंतु यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो फॅक्टर असतो तो म्हणजे मतदार. या मतदारांना तुम्ही नेमकं कशा प्रकारचं आवाहन कराल?
तर बघा, मतदार हल्लीचा खूप हुशार झालेला आहे. पूर्वी राजकारणी लोक त्यांना असं वाटायचं की आपण मतदाराला फिरवतो, पण जी थोडक्यात जी महाराष्ट्राची जी गेल्या 4-5 वर्षाची जी परिस्थिती आपण जर पाहिली ना, तर परिस्थिती आली अशी झाली आहे की हा मतदार राजा खूप हुशार झालेला आहे, त्यांना सांगायची गरज नाही आहे. बाकी राजकारण इलेक्शन जर बोलला ना तर तो थोडा ह्याचा प्रकार झालेला आहे, आर्थिक उलाढाल तिथे होते, पण हा मतदार एवढा हुशार आहे, त्यांना योग्य माणूस निवडायचा चांगलं माहिती आहे आणि ते ह्या भूलथापांना भुलणार नाही आहेत.
म्हणजे आर्थिक गणितं साधली जातात असं तुम्हाला.
आज कितीतरी गोष्ट आहे, कितीतरी अशा गोष्टी आहेत का तिथे प्रकाश टाकला पाहिजे. आपण निसर्ग सौंदर्य आपण आपलं बिघडवतोय.
बरोबर? मग ते भूस्खलन असतील किंवा प्रदूषण असतील, नदीचं प्रदूषण असेल, तर अशामध्ये कोणता कोणता राजकारणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायला मागत नाही. हे सामाजिक प्रश्न म्हणून आपण उपस्थित नाही करायला पाहिजेत का? मग याच्याकडे बघणार कोण आहे? बरोबर? तर पुढे काय माहिती आहे का, मतदारांचं तुम्ही जर बोलाल ना, मतदार हुशार आहे, त्यांना कुठल्या गोष्टी काय करायचं माहिती आहे, कुठून घ्यायचं आणि कुठे द्यायचं हे परफेक्ट माहिती आहे.
म्हणजे एकूण आता जर सध्याची परिस्थिती बघितली तर तुम्ही या निवडणुकीला सामोरं जात असताना ही निवडणूक तुम्ही लढणारच हे तुमचा निश्चय ठाम झालेला आहे. फक्त पक्षाकडून तुम्हाला निर्णय करण्याची दिरंगाई झालेली आहे, एवढंच फक्त आपण समजू शकतो का?
बघा, पक्षातर्फे दिरंगाई असं बोलू शकत नाहीये, तर पक्षाला मी माझी इच्छा व्यक्त केलेली आहे, मी पंचायत समिती लढतोय आणि हे माझ्यासाठी नवीन नाहीये. तर मी 4 वर्षांपूर्वीच मी डिक्लेअर केलेलं आहे. माझे काही सहकारी आहेत त्यांना मी आधीच घोषित केलं होतं की मी पुढची पंचायत समिती लढतोय, फक्त आरक्षण काय असणार यावर डिपेंड आहे. आता जर परिस्थिती पाहता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे माझ्यासाठी जनरल पडलेलं आहे आणि पक्षाकडून दिरंगाई नाही बोलताय ना, तर पक्ष जो निर्णय देईल त्याचं मी स्वागत करेन. पक्षांनी जर माझ्याकडे अगदी दुसरी जबाबदारी, मोठी जबाबदारी स्वीकारली तरी मी ते घ्यायला उत्सुक आहे आणि इच्छुक आहे.
निश्चितच देविदास मसणे यांनी आतापर्यंतचा त्यांचा प्रवास सांगितलेला आहे. या राजकारणामध्ये ते कशा पद्धतीने आले, राजकारणामध्ये आल्यानंतर त्यांना काय साध्य करायचं आहे, आत्ताची ही निवडणूक कशा पद्धतीने ते सामोरे जाणार आहेत, पक्षाचा निर्णय अंतिम असणार आहे आणि जो निर्णय पक्षाकडून दिला जाईल त्या निर्णयाचं स्वागत करून ते या निवडणुकीला सामोरे जातील अशा प्रकारचा आशावाद त्यांनी व्यक्त केलेला आहे. यासह इथेच थांबूयात. पाहत रहा वृत्त मराठी.